हाय, मी बासरी. सकाळी उठल्या उठल्या ना अगोदर खिडक्या ओपन करून घेतल्या, कारण ऑफिसला जायचं असतं, त्यामुळे मला काही ना असं बाहेर फिरायला किंवा मॉर्निंग वॉकला जाता येत नाही आहे. त्यामुळे आपण ना यातच आनंद मानायचा आणि बाकीचं सगळं करायला सुरुवात करायची, कारण सकाळची हवा चांगलीच असते हे सगळ्यांना माहिती आहे. पण ना सकाळचा डब्बा बनवायचं, नंतर बाकीची सगळी कामे आवरायची, याच्यामध्ये ना आपल्याला तसं काही टाईम भेटत नाही आहे. मलाच काही बऱ्याच जणींना भेटत नसणार आहे, पण ना त्याचं काही वाईट न वाटता आपण ना स्वतः आपल्या घरामध्ये ना रमवून घेतलेलं असतं आणि ठीक पण आहे ना. असो, सकाळी उठल्या उठल्या ना अगोदर सगळी साफसफाई करायला सुरुवात केली होती. झाडून मारून नंतर झाडांना पाणी घालायचं काम चालू होतं, कारण जे इंडोर प्लांट आहेत ना त्याला ना मी म्हणजे आतमध्ये असल्यामुळे थोडं थोडंच पाणी दररोजच टाकते. आणि एक ताई मला त्या दिवशी म्हणल्या होत्या की मी मॉर्निंग रुटीन शेअर केलं होतं, तर त्या मला म्हणल्या होत्या की तुम्ही रूम पुसून ते घेत नाही आहेत का, त्यां कारण मी त्या दिवशी ना त्याच्यामध्ये दाखवलेलं नव्हतं. पण तसं काहीच नाही आहे, मला दररोजच रूम पुसावी लागती आणि मलाच काही सगळ्यांना ते कामं करावेच लागतात. कधी कधी ना काही काही शूट नाही होत, त्यामुळे ना ते स्किप होऊन जातं. पण असं नसतं की आपण ते केलेलं नसतं, तर सगळंच कामं सकाळी करावीच लागतात. आणि ते झाल्यानंतर ना मला ना बाहेर रांगोळी काढायची होती. म्हणजे मी दररोज छोटीशीच रांगोळी काढते, पण ना माझं ते डेलीचं काम असतं. मी छोटी का असेना पण आपल्याला प्रसन्न वाटण्यासाठी आणि सकाळची शांतता छान वाटण्यासाठी ना मी सकाळी दररोज छोटी का असेना पण रांगोळी काढूनच घेते, कारण ना मोठी काय आपल्याला दररोज काढणं होत नाही आहे आणि तेवढा सकाळी टाईमही नसतो, कारण आपल्याला ना ऑफिसमध्ये टाईमाच्या आतच पोहोचायचं असतं. त्यामुळे सगळंच मॅनेज करून आपल्याला ना सगळे कामे करून घ्यावे लागतात. ते झाल्यानंतर मी ना घरामध्ये धूप लावून घेतली. धूप लावल्यास पण ना तेवढं शांत वाटतं, कारण सकाळचं वातावरण खरंच खूप छान असतं. त्यामुळे ना म्हणजे कोणतंही काम करताना किंवा काम झाल्यानंतर प्रसन्नच वाटतं. त्यामुळे हे अगोदर केलं आणि नंतर ना बाकीचं आवरायला घेतलं. बेडवर या घड्या काही सकाळी घातलेल्याच नव्हत्या, म्हणलं टाईमही आहे आणि हे पटकन अगोदर करून घ्यावं, त्यामुळे ते करून घेतलं. आणि असं नाही आहे की टाईम असो अथवा नसो, पण आपल्याला ना सगळं टायमिंगच्या आत मॅनेज करावंच लागतं, कारण सगळ्यांसाठी थोडा थोडा टाईम ठेवलेलाच असतो, हे काम ह्या टायमिंगमध्ये करायचंच. ते झाल्यानंतर सगळं आवरलेलं होतं, मीही फ्रेश झाली आणि माझं आवरलेलं होतं म्हणून म्हणलं अगोदर दोघांनीही मस्त असा चहा घ्यावा, कारण चहा घेतल्यास तर काय मलाच काय सगळ्यांनाही छानच वाटतं. त्यामुळे सकाळी गप्पा मारत मारत ना चहा घेतला, कारण हाच तो टाईम असतो, थोडा वेळ भेटतो. नंतर ते झाल्यानंतर ऑफिसचा टाईम झालेला होता, त्यामुळे निघाली आणि बाय.